हो, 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 हो. नमो बुद्धाय, जय भीम. कसे आहात तुम्ही सर्व? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मस्त असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि मस्त असाल. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि आजचा वार आहे शुक्रवार. जसं की सगळ्याला माहीत आहे, लास्ट टाईम एक व्हिडिओ टाकला होता की शुक्रवारी आमच्या गावात आठवडी बाजार भरत असते आणि आठवडी बाजारातूनच आम्हाला आठवड्याभराचे जेवढ्या भाजीपाला लागतात किंवा काही किराणा लागते ते आठवड्यातून आम्ही एकदा आणत असतो. आता कसं बाहेर म्हणजे शहर ठिकाणी कसं होते, एका महिन्याचं एक वेळा किराणा भरून घेतात, पण त्यांचे ते पेमेंटनुसार असते. त्याचं पेमेंट आलं म्हणजे ते महिनाभराचं एक वेळाच किराणा भरून ठेवतात. पण गाव असलं म्हणजे गाव ठिकाणी असं होत नाही. गाव ठिकाणी गावातच बाजार भरल्या कारणानं मग कोणी असं लोट घेत नाही की एका महिन्याचा किराणा आपण एक वेळाच भरून ठेवू. आणि गावातल्या लोकायला कसं दर महिन्याला पेमेंट येणारे असा कोणता जॉब नसते किंवा कंपनी वगैरे जसं शहर ठिकाणी असते तशा प्रकारचं काही नसते. अति कसं हप्ताभर काम करा आणि काम केल्यावर हप्ताभर काम केल्यानंतर ज्या दिवशी बाजार पडते त्या दिवशी मग हप्त्याभराची मजुरी ही मजुराच्या हातात दिली जाते आणि त्याच मजुरीतून मग त्याच पैशातून हप्ताभर लागणाऱ्या गोष्टी बाजारातून विकत आणून हप्ताभर पुरवा लागते. असं प्रकारचं असं असते. तर आज तेच मग आज शुक्रवार होता, बाजाराचा दिवस होता. आता बाजारातून लागणाऱ्या काही डाळी म्हणा, तेल, साखर, चहा पावडर अशा प्रकारच्या सगळ्या काही वस्तू आम्ही आणत असतो. तर इथं काय झालं, मागच्या आठवड्यात आशूच्या बाबांना मिरच्या आणल्या होत्या. आणल्या म्हणजे गावातच आला होता एक मिरच्यावाला, तर 200 रुपये किलो म्हणून त्याच्याजवळून किलोभर मिरच्या घेतल्या. तर ते मिरच्या वाहू घालून मी थोड्याशा काढून घेतो म्हणलं होतं, तर अर्ध्या वाहू घातल्या होत्या आणि अर्ध्या काढून घ्यायच्या होत्या मला, कारण मग बाजार आला की मग ते बाजार सोडणं, ते मेथी पालक ते निवडणं, अजून भाजीला टाकणं, ते सगळं त्याच्यात मग गोंधळ होऊन जाते. मग मिरच्या काढायच्या एक वेळा राहून जातात. आणि एक तर माहिती आहे का, आशू लहान आहे आणि तो आला आणि त्या मिरच्याच्या ह्याच्यात त्यानं गोंधळ जर घातला तर मग आग होईल त्याच्या अंगाची, म्हणून त्याला मी बाहेर पाठवलं होतं. आणि तो बाहेर पाठवला म्हणजे गेल्यानंतरच मी हे काम इकडे चालू केलं होतं. तर इथं मला मिरच्या काढून सगळ्या झाल्या होत्या. तर काय झालं होतं माहिती आहे का, मिरच्या व्यवस्थित व्हायला नव्हत्या, कारण बद्दल होती 2-3 दिवसापासून. तर मिरच्या जास्त काही बरोबर व्हायला नव्हत्या, म्हणून थोडीशी जाडसर अशी मिरची पावडर निघाली, जास्त बारीक नाही निघाली, अशी थोडीशी जाडसर निघाली. तुम्ही पाहू शकता, तुम्ही एकदम जवळून दाखवलं मी ते. एवढी मी मिरची पावडर काढली तर ते कमीत म्हणजे 2-3 हप्ते तरी मला आरामात पुरेन.
एवढं तिखट आम्ही खात नाही, खातो पण एवढं तिखट खात नाही. तर 2-3 आठवडे तरी मला ते आरामात निघून जाईल. आणि त्याच्यात सकाळच्या टायमाला रात्री सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून ठेवल्या तर सकाळी भारी जात नाहीत. म्हणून मी आदल्या दिवशी सगळ्या गोष्टीची व्यवस्था मी करून ठेवत असतो. तर इथं मी कधी मिक्सरमधून काही काढायचं असलं मला की मी एक वेळा ते ओल्या कपड्यानं पुसून घेत असतो. तर मग इथं तर मिरची पावडर मी काढली होती, तर मिरच्या काढल्या होत्या, तर मिरचीचे काही कण असतात जे तिखट असतात ते त्या मिक्सरवर म्हणजे पडले होते. आणि कसं होते अचानक एखाद्या वेळे आपण जर मिक्सरवर काही बारीक करत असलं तर मग आशू येते, त्याला हात लावते, मग अजून तोच हात तो डोळ्याला लावीन तर आग होईल. मग या कारणानं माहीत आहे की मी जरा काही काढलं, मसाला काढला, मिरची काढला, काही काढलं ना तरी एक वेळा ओल्या कपड्यानं त्या मिक्सरवरून मी हात एक वेळा घेत असतो. तर इथं तेच केलं, मिक्सरवरून मी ओल्या कपड्यानं हात घ्यायचा होता मला, तर तेच केलं. आणि आशूचे बाबा अजून आले नव्हते, ते आल्यानंतर ते बाजारात जातील असं बोलले होते, कारण घरच्या वावरात गव्हाले पाणी देणं चालू आहे. गव्हाले कसं एक 4-5 दिवसात गव्हाले पाणी द्यावं लागते, तर ते पाणी द्यायलाच जायला होते वावरात. तर ते आल्यानंतर म्हणले मी बाजारात जाईन. तर इथं मला मिरच्या काढून झाल्या होत्या. तर आता बाकी होते मला कपडे, म्हणजे संध्याकाळचंच रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, काऊन की आज बाजारी आहे आणि त्याच्यासोबतच जे कामं असतात संध्याकाळचे ते थोडेफार तुमच्यासोबत मी शेअर करू राहिली. तर इथं मी वर आली होती, आज काही कपडे खाली टाकले होते आणि काही कपडे वर टाकले होते. तर जे आशूचेच कपडे जास्त तर वर होते, कारण त्याचे कपडे वाहत नाहीत लवकर, म्हणून ते वर घेऊन आली होती मी. आणि साडी लुगडं झालं, धोतर झालं, हे एकदम पातळ असते आणि हे हवेनं सोकून जाते, पण आशूचे कपडे वाळत नाहीत लवकर, म्हणून ते वर आणून टाकले होते. त्यात त्याचं स्वेटरही होतं, अजून काही त्याच्या पॅन्टी होत्या, टी शर्ट होतं, टावेल होता. तर मग तेच धुवून म्या वर इथं टाकलं होतं. आता ते सगळं मी घेऊन जाणार होती. तर इथून मी अजून खाली जाणार होते.
आता जसं की सकाळी कपडे धुतले तर त्या कपड्याच्या घड्या करणे महत्त्वाच्याच असतात. मग ते चालू होतं मला. सकाळचे कपडे जे होते ते स्लॅबवरून मी वरून काढून घेऊन आली होती खाली. आणि आशूचे बाबा याच्या आधी मला घरचे जे थोडे थोडे कामं असतात संध्याकाळचे ते मला करून घ्यायचे होते. तर मिरच्या काढायच्या अगोदर मेन तर मी झाडून काढून घेतलं होतं. आमच्याकडे कसं दोन वेळा झाडून काढल्या जाते, एक सकाळी एक संध्याकाळी. तर संध्याकाळचं मला झाडून काढून झालं होतं. काही चहाचे भांडे होते, काही दुपारच्या जेवणाचे भांडे होते, तर ते भांडे आणि ते सगळं घासून मी व्यवस्थित ठेवून दिलं होतं. हातपाय धुवून नंतर मग मी बाकीच्या कामात लागली होती. म्हणजे मिरच्या काढून घेतल्या, कपडे आणून घेतले आणि आता त्या कपड्याच्या घड्या मला व्यवस्थित करून ठेवायच्या होत्या. तर इथं आशूच्या कपड्याच्या घड्या मी करणं चालू होत्या आणि त्याच्या कपड्यासाठी मी एक बास्केट केली. जसं लास्ट टाईम मी एका व्हिडिओ तशी बोलली होती की मी एखादी बास्केट आणीन आणि मग त्या बास्केटमध्येच कपडे ठेवील. तर फायनली ते बास्केट घेऊन आली. त्या बास्केटमध्येच आता आशूचे कपडे व्यवस्थित ठेवल्या जातात. नाहीतर याच्या आधी कसं व्हायचं की मी ते खिडकीत मी कपडे ठेवत जा त्याचे आणि एक कपडा घ्यायचा असला की सगळे कपडे त्याचे खाली पडत आणि ते पसारा असल्यासारखं दिसत जाय. म्हणून ते तशी बास्केट महत्त्वाची पाहिजे होती. तर थोडेसे मच्छर होते आजूबाजूला, तर तेही मच्छर मी मारले होते. तर इथं आशूच्या बाबा डायरेक्ट तिकडून बाजारच घेऊन आले होते. तर मला सांगितलं नव्हतं त्यानं, ते कधी आले आणि काही थैली घेऊन गेले, कारण मी त्याला व्हिडिओ काढताना दिसली तर त्यानं मला म्हणलं नाही थैली दे की काही, म्हणजे ते पिशवी दे की काही. तर ते आले आणि पिशवी घेऊन गेले, मला लक्षातच नाही. नंतर ते थोड्या वेळाने जेव्हा आले तर डायरेक्ट बाजारच घेऊन आले होते. तर त्याला विचारलं, बा तुम्ही थैली मागितली नाही तशीच निघून गेले. तर म्हणले तू व्हिडिओ शूट करत होती, त्याच्यात काही सांगितलं नाही. असो, इथं आता आठवडीचा जो बाजार असते तो इथं झाला होता, आणला होता. त्याच्यात काही साखर, चहा पावडर हे जे असतात थोडे थोडे सामान जेवणात जे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात जे आपल्याला लागतात, रोजच्या जेवणासाठी ज्या वस्तू लागतात त्या वस्तूच थोड्या थोड्या आणतात. आणि ते मग मला काम असते ते बाजारातून घरी आणलं की ते व्यवस्थित डब्यात भरून ठेवणं, काही पालेभाज्या असतील तर ते पालेभाज्या निवडून ठेवणं, कांदे, बटाटे, वांगे, काही अजून भाजीपाला आणला तर ते व्यवस्थित निवडून साईडला ठेवणं, अशा प्रकारचे असे काही कामं असतात जे मला व्यवस्थित टाईम टू टाईम ठेवून द्यावे लागतात आणि ते मग लक्षातही ठेवावं लागतात की कुठं ठेवले कुठे नाही. तर इथं 2 किलोची साखर मी भरून ठेवली होती आणि थोडीशी वर ठेवली होती. चहा पावडरही मी थोडीशी ठेवली होती. तर इथं मला किराणा भरणं चालू होता.
इथं थोडंसं थंबनेल घ्यायचा प्रयत्न मी करत होती, पण असो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगत जा. पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. प्लीज थोडीशी मदत करा, सर्वांची करता माली करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.